सगळ्यांना गुड मॉर्निंग, क्रांतिकारी जय भीम. आज सकाळी उठून आता अजून आपल्या नित्यनियमानुसार भाऊ घेतलं. भाऊ टेस्टिंगवाले आहेत नटचे आणि आता त्यांना घेऊन मी चंद्रू सरांना बसून निघणार कंपनीकडे. भाऊ तामिळनाडूचे आहे आणि ते टेस्टिंग करण्यासाठी आले आहेत आणि त्यांना फारसही हिंदी येत नाही, इंग्लिश आहे, पण आपली तुदड पुदड मिक्सवाली हिंदी इंग्लिश मिक्स आपण बोलत बोलतो, पण बोललं पाहिजे इंग्लिश पण त्याच्याकडून शिकायला थोडंफार भेटते. काही काही वर्ड आपल्या लक्षात आले तर ते आपण बोलूच. आणि असे खूप सारे आहेत का ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही येत असतो आणि म्हणजे प्र बाहेरच्या राज्यातील जे येतात त्यांच्यासोबत बोलण्याचा चान्स, त्यांची भाषा, आता इंग्लिशचा एक आपला पाहिजेच सगळ्यांना कंपल्सरी असल्यासारखं आहे, पण आपण थोडं थोडं बोलू शकतो, बाकी तर बोलत नाही, पण चांगलं आहे. मग मी आता रस्त्यानं निघलो इकडे आणि मोठी ट्रॅव्हलर तिकडे उभी आहे, तिची आज पासिंग आहे. पासिंग झाला चंद्रपूरला जाईल ती. आता तिचे लाईट टेस्टिंग बिस्टिंग सगळं चालू आहे. लाईट टेस्टिंग करत आहे, इकडे उभी आहे. आणि गाडीचा चक्का झाला पंक्चर, आता एम I D सीतून खोलून आणला. आता भाऊ भेटला, भाऊ घेऊन आलो सोबत आणि बरं झालं तो भेटला, नाही तर माझी आपतच होती. आणि तर चालू आहे, आम्ही भुऱ्याकडे आलो इकडं नदीवरती आणि भुऱ्या बनवून तिथं फास्ट काम आहे त्याचा एकदम मस्तपैकी. पण आता रस्ता पण खराब आहे, थोडं गिट्टी बिट्टी निघली आहे आणि आता आमचा भुऱ्या बनवत आहे पंचर. आवाज येत आहे का? कधी एनी टाईम आहे, चोवीस तास सेवा आहे इकडं. टायर पंक्चर झाला, पुरी वाट लागली, खोलखाल करून आता फिट केलं एकट्यानंच. आणि आता चाललो त्यांची पाण्याची कॅन द्यायसाठी. जेमतेम आता साडे अकरा वाजलेले आहेत. उन्हाचा तडाखा एवढा वाढलेला आहे, भरपूरच वाढलेला आहे. आणि आता कॅन देऊन मग मी निघणार रिटर्न, अजून मग जाईन बालाला आणण्यासाठी.
पप्पाचा डब्बा घेऊन चाललो आता. डब्बा देऊन मग मी जाणार बालाला आणण्यासाठी, नंतर अजून कंपनीत. हा बदमाश हा गया बाय, हा हा गया. हा जा पप्पाला पाठवतो. पप्पा तर गडचिरोलीला गेले, कोण नाही आले येणार आहे? हा पप्पा गडचिरोलीला गेले. क्या निकालते देखो फोटो इसका, देख मिट्टी खा रहा है, इसके पापा को बताएंगे. हाँ हाँ ये मिट्टी करता है, पढ़ाई नहीं करता.
हाँ, मैं करता पढ़ाई.
तू पढ़ाई करता है? ये आकाश नहीं करता. उधर कहाँ देख रहे हैं? कौन कौन पढ़ाई करता है? आकाश नहीं करता ना? ये न मस्ती करता है ना? हे आमचा बा, ये बाला भी आ गया, देखो खुशी भी आ गई. इधर आ बाला, बाला इधर आ. इसको जानते क्या? हेलो करो, हाय हाय. खुशी भी आली आमची. आम्ही आता चाललो घरी. चलो हो गया, बाय करतो सबको, बाय.
बाय बाय.
तू काय नाही ते हा. बसला आम्ही. बाला चल ना. खुश बाबा ता. हम्म. जेमतेम आता एक वाजलं, मी जेवण कल करून टाकलं शाळेतून आल्याबरोबर, अं, बालाला सोडलं. आता अजून यांना आणण्यासाठी चाललो. आता टाकणार पहिलं डिझेल. नंतर टाईम झाला एक वाजता डिझेल चेकिंगचा. अं, डिझेल काढत असतात ते आणि नंतर पाच लिटर, त्याच्यानंतर मग अजून चालू करतात.
वाजले सात तेवीस झालेले आहे आणि आता आम्ही चाललो कंपनीत जाण्यासाठी, अं, कारण की साडेसात आठ वाजता त्यांची सुट्टी होते. अं, नंतर जायचं आहे बाहेर जेवासाठी अजून अं, एकाच्या घराच्या प्रशांत भाऊच्या घरी वास्तूसाठी. आता निघलो मी एम आय डीसाठी. आज दिवसभर पूर्ण बिजी, इकडून तिकडे तिकडून इकडे, असा आजचा दिनचा रोजचा दिनचर्या असते. ते मग आता मी कंपनीत पोहोचलो. आता यांची सुट्टी झाल्यावर निघणार मूलसाठी. वेट करतो, सगळे अंदर इकडे तिकडे जाऊन आहेत आणि थोड्या वेळानंतर ते बाहेर निघतीलच. अं, अण्णा इकडं वडा खाताने अंदर बसले सगळेजण कम्प्युटरवर याच्या त्याच्यावर आणि मी गाडी पकडून आता आतमध्ये आलो. थोडा वेळ वेट करतो आणि मग निघू आपण मूलसाठी. कोणाच्या घरी चालला? काय लग्न आहे? कोणाचा कोणाचा कोणाचा?